नमस्कार लातूरकर, आज आपण पाहणार आहोत लातूरच्या गंगापूर मुरुड मार्गावर राजीव गांधी चौकापासून केवळ आठ किलोमीटर अंतरावर असलेली दोन एकर शेती जमीन. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. या जमिनीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ती सुमारे दोनशे फूट शेतरस्त्याच्या काठावर आहे, म्हणजे ट्रॅक्टर, ट्रक किंवा अन्य कोणत्याही मोठ्या वाहनाने सहज पोहोचता येईल. ही बाब विशेषतः शेती करण्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. या जमिनीची माती सुमारे आठ फूट खोल आहे, जे शेतीच्या दृष्टीने खूप फायदेशीर मानले जाते. तुम्ही या ठिकाणी हंगामी पीक, बोरवेल शिवाय भाजीपाला, कापूस, सोयाबीन किंवा इतर पारंपरिक पिकांची शेती सहज करू शकता. या जमिनीला वीज सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे मोटर, बोरवेल किंवा इतर शेती यंत्रसामग्री सहज वापरता येते. दिशा उत्तराभिमुख असल्यामुळे संपूर्ण दिवसभर चांगला प्रकाश आणि हवा मिळते. यामुळे शेतीबरोबरच पेट्रोल पंप किंवा इतर व्यावसायिक वापरासाठी देखील ही जागा उपयुक्त ठरते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जमिनीची कागदपत्र क्लिअर आहेत. सात बारा उतारे तुमच्या नावे करून घेण्यासाठी तयार आहेत, त्यामुळे व्यवहार करताना कोणतीही अडचण येणार नाही. या जमिनीची किंमत, संपूर्ण माहिती आणि खरेदीसाठीचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिला आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.